मरायला लागला ना, आज मरायला लागलं नाही, त्याच्या कपाळाला भांडर लावला, माझं नाव घेऊन जर त्याच्या कपाळाला भांडर लावला, तो सुद्धा चार दिवस जगल्याशिवाय राहत नाही, एवढी ताकद माझ्या भंडाऱ्यात. म्हणून त्यासाठी बाबू हे तुम्हीच्या आमच्या जे टकोऱ्यात अनेक गोष्टीचे इफेक्ट जे आपल्या मनात निर्मिती झालेली बाजूला फेका. कारण तुम्हा आम्ही किती बिरोबाची भक्ती करत असेल, किती खंडोबाची भक्ती, हे खंडोबा नाही, खंडोबाच हाच आहे, बिरोबा बी हाच आहे, पण तिथं नाही आता, हा आता साक्षात मानवी स्वरूपात येऊन त्याने स्वतः जगकल्याणाचं कार्य मामा करायला लागलेलं आहे. म्हणून त्यासाठी त्याची सेवा करा, त्याची आराधना करा, त्याची भक्ती करा, विचार करा. मामाला जन्म कुठे घेतला? धनगर समाजामध्ये घेतला. पण समाधी कुठे घेतली माहिती आहे? एकही धनगराचं घर नाही, एक धनगराचं एक धनगराचं घर नाही, एक हटकराचं घर नाही, तिथे जाऊन समाधी घेतली. का मग कशामुळे घेतला विचार करा, का घेतला? मग तुमच्या आमच्यावर एवढं प्रेम त्या देवाचं असतं ना, तर देवानं खरोखर हटकर धनगराच्याच गावामध्ये समाधी घेतली असती. का घेतलं नाही? त्यानं समजून घेतलं, अरे ह्याला किती ह्याच्यात कुळा जन्माला आलं तरी बदल होणार नाही, यांच्यात काही बदल होणार नाही, मला जग कल्याणाचं कार्य करायचं, तर यांचं कल्याण करता करता मला एक दिवस तरी थकावं लागेल, पण ह्यांचं काही कल्याण होणं शक्य नाही. का? कारण याला एक सांगितलं की दोन म्हणते ते, दोन सांगितलं की तीन म्हणते ते ना, इथं बसवलं की तिथं जाऊन बसतात. मग त्याच्यासाठी देव म्हणला ह्यांना कुठे डोकं लावीत बसू. मला अठरा पगड समाज समाज त्या ठिकाणी खरोखर अठरा पगड समाजाचं कल्याण करायचंय, तर अठरा पगड ज्यानं हे ना जर माझी भक्ती काही यायचंय कल्याण करतो, पण हे ना माझ्या जवळ येतच नाही, मी कशाला येऊ जाऊ द्यायच्यापाशी, असेच राहू दे, एक दिवस जरा कळत तो येतील माझ्याकडे, मला काही अडचण नाही. म्हणून त्यासाठी दादो हे बाळू मामा आहे, ह्या मामाला हजार जरी मंदिर बांधलं तर त्या मामाला त्याच्या समाधानी अजिबात नाही, त्याला समाधानी फक्त त्याच्या मेंढीमध्ये आहे. ध्यानात ठेवा. त्याची मेंढी सुखी तर मेंढका सुखी, मेंढी आणि मेंढका सुखी नसेल तर त्याला जग सुखी आहे का दुखी आहे घेणं देणं नाही. तुम्ही म्हणायला लागला ना आमच्यापाशी मेंढ्या आहेत, आमच्या मेंढ्यामध्ये बाळू मामा देवच आहे, देवाच्याच आहे. ते तुमच्या संसारासाठी तुम्ही पाळतो ध्यानात ठेवा. तुझ्या तुमच्या संसारामध्ये काही अडचण आली ना, बाजारमध्ये नेतो, विकतो, त्याचे पैसे करून आपला प्रपंच चालवतो. ह्या बाळूमामाच्या मेंढ्या म्हणजे कोणाच्या मालकीच्या नाहीत, स्वतःच्या मेंढ्या आहेत, जग कल्याणासाठी सोडलेल्या बाळूमामाच्या मेंढ्या आहेत. आता आम्ही ह्या परि आणि कुठल्याही परिसरात एखाद्या दिवस आम्ही मेंढ्या घेऊन ही पालखी घेऊन निघालो ना, तर ज्या परिसरात जास्त धनगर समाजाच्या मेंढ्याचे ग्रुप असतात बघा, ते लोक त्या ठिकाणी खरोखर बाळूमामाची पालखी आल्याच्या नंतर आमच्या मेंढ्याला चारा पाणी राहत नाही म्हणून ते आम्हाला त्या ठिकाणी खस आडवा फाटा लावाय बघते. पण तुम्हाला कुठं माहिती आहे, अरे तुमच्या मेंढ्यामध्ये सुख द्यायचं का दुःख द्यायचं कोणाच्या हातात आहे रे?
उद्याच्याला तुझ्या मेंढ्यामध्ये नुकसान सुरुवात केल्यास तू कुठं जातोस? आडवा लाव, पण कुठं लावालास हे कळायला पाहिजे. तुझ्या मेंढ्यामध्ये वर्षाच्या त्या ठिकाणी किती बी त्या ठिकाणी जरी मेंढ्या पाळलास आणि जे गाभण राहिले त्याला जाग्या राही नाही राहू दिलं तर काय करतील तू? कोणाशी खेळायला याचा अभ्यास करायचा कधी, कारण तो जगाच्या मालकाच्या मेंढ्या, त्या मालकाच्या मेंढ्याला तो आडवा येत असेल तर तो तुला आडवा करणार नाही का? तुझ्या प्रपंचाला सुख कुठून येणार आहे त्याच्यापासून. अनेक धनगर समाजाचे लोक येतात, पण अनेक जण काही शेळ्यावाले येतात, ते म्हणतात आमच्या मेंढ्या शेळ्या लईच घाबरायला लागल्या, काहीतरी सांगायचं. मग जेव्हा त्यानं मामाच्या समरणात मस्तक झालं की त्याला भंडरा मामाच्या दरबारातला घेऊन गेला की त्यानं पाचवीला त्याच्यात बदल होतो. ते म्हणते, कळालं ना माझं काय ताकद आहे ती. म्हणून बाबू हे डोसक्यातलं येड काढा, सुख देणारा बी तोच आहे, दुःख देणारा बी तोच आहे. म्हणून ह्या दरबारामध्ये की बाळूमामाच्या मेंढ्या आल्या, माझ्या मेंढ्या खाऊन गेल्या, आता माझ्या मेंढ्याला शेळ्याला चारा भेटत नाही म्हणून हे जर विचार मनात आणला तर तुम्ही भक्त नाही, भक्त नाही, फक्त दिखाऊ आहोत, पण भक्तीचे नाव ते एक लक्षात ठेवा. कारण इथं दिखाऊ भक्ती महत्वाची नाही, अंतकरणाची भक्ती हवी आहे. कारण मामानं सांगितलेलं, आज मला सांगा, एवढ्या जे जित्रूप घेऊन फिरायला लागला, कशासाठी घेऊन फिरायला? जगकल्याणासाठीच ना. लोकांना वाटतंय हो, तसं नाही. आज बाळूमामाच्या मेंढ्याला आपण चारा पाणी देतोय ना, अरे साक्षात जगाच्या मालकाची सेवा, मालकाच्या मुख्यपणाची सेवा करतोय आपण. कोणाच्या गावठी एखाद्या मुख्यपणाची सेवा नाही आपण. आज अनेकाला वाटतंय की बाळूमामाच्या मेंढ्यामध्येच आणि देव आहे का, आमच्या मुख्यपणात देव नाही का? कोणी म्हणते बैलामध्ये बी देव आहे, गायीमध्ये बी.